ए, खय गेलस? मारामारी करून इल? बघा, घरात कोण नाही हा. आपल्या झा- घराजवळ येऊन कसं आपण गप्प उभं राहिला. बाजूक एवढा हिरवा गार शात हा. हय अळी पण अजिबात त्यांना तोंड लावला नाही. बरोबर अर्धो तास तो हय एका जागेवर उभो हा. एका जागेवर म्हणतात इमानदारी, जी आजकाल माणसात नाही भेटत. काय रे? हा, किती गुणी बाळ? हा, बोलवते थांब भाईंका, हयच थांब. बघा, मालक इल्यात, असं गप उभं राहिलेलो एका जागेवर.